Welcome to Rashmi's Rasoi. जर तुम्ही कोळी लोकांच्या हळदीला गेलात तर तिथे तुम्हाला गोळ मासा, चिकन वगैरे किंवा वेगवेगळ्या प्रकारची मच्छी खायला मिळते. पण जर तुम्ही कल्याण, डोंबिवली, भिवंडी, बदलापूर ह्या साईडला गेलात तर त्या हळदींना तुम्हाला तिकडचं फेमस असं डाळ मुंडी बघायला मिळते. म्हणून खास तुमच्यासाठी आज मी आमच्या आगरी पद्धतीने हळदी स्पेशल अशी डाळ मुंडीची रेसिपी घेऊन आली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हळदी स्पेशल आमच्या आगरी पद्धतीची डाळमुंडी बनवण्यासाठी आपण एक मुंडी घेतली आहे. भाजून वगैरे कापूनच आणली मी आपल्या मटणवाल्याकडनं. नंतर वाटीभर डाळ भिजत ठेवली होती, ही चणा डाळ घेतली आहे. एक तासभर भिजत ठेवायची म्हणजे चांगली भिजली जाते. एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, तेजपत्त्याची पानं दोन ते तीन, तीन टेबलस्पून आलं लसूण क्रश, अर्धा चमचा हिंग वापरणार आहोत, अर्धा चमचा हळद, तीन चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, एक चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ. नंतर डाळमुंडीसाठी वाटण वाटून घेणार आहोत. एक सुकं खोबऱ्याची कवड आहे, खिसून भाजून घेतली आहे. दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, मोठासा आल्याचा तुकडा आणि एक छोट्या साईजचा कांदा देखील भाजून घेतलाय. ह्याचा आपण वाटण तयार करणार आहोत. सर्वात आधी ही मुंडी आहे ना भाजून वगैरे घेतली आहे, तरी पण मी एकदा धुवून घेणार आहे. नंतर आपण ह्याची ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. डाळ मुंडी बनवण्यासाठी ही मुंडी स्वच्छ धुवून घेतली आहे. हे बघा, एका साईडला पाणी उकळवत ठेवलं आहे आणि दुसऱ्या बाजूला ही आपण कढई ठेवली आहे. ह्याच्यामध्ये एक चार टेबल स्पून एवढं तेल घ्यायचं आहे, कारण का मटण वगैरे असलं ना का थोडं तेलाचा हात जास्त असला का चवीला अगदी छान लागतं. अर्धा चमचा हिंग घालूया ह्याच्यामध्ये, तेजपत्त्याची पानं दोन ते तीन, तीन टेबलस्पून आपण आलं लसूण क्रश घेतला आहे. तुम्ही पेस्ट देखील वापरू शकता. तेलावर थोडी परतून घ्यायची आहे. मोठ्या साईजचा कांदा चिरून घेतलाय तो ऍड करूया. कांदा पण तेलामध्ये छान परतून घेते, व्यवस्थित शिजवून घेऊया. आता गॅसची फ्लेम थोडी लो करते. तुम्ही बघू शकता कांदा पण छान आपला शिजला गेलाय. आता पोहे खायचा चमचा असतो ना, अर्धा चमचा हळद घेतली आहे. तीन चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचे. आता ही स्वच्छ धुतलेली मुंडी आहे ती ऍड करूया.
मुंडी व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. हे बघा, मुंडी व्यवस्थित परतून झाली आहे मसाल्यामध्ये. साईडला आपण गरम पाणी करत ठेवलेलं, लक्षात ठेवा, मटण शिजवायचं असो किंवा ही मुंडी वगैरे गरम पाणीच वापरायचं, म्हणजे झटपट शिजली जाते. व्यवस्थित मिक्स करून घेते. आत्ताच मी मीठ ॲड करते, म्हणजे ना मुंडी लवकर शिजते मीठ अगोदर घातलं का. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. हे ताटाचं झाकण ठेवते आणि झाकणावर देखील गरम पाणीच ठेवते. एक पंचवीस मिनिटासाठी तरी, म्हणजे वीस ते पंचवीस मिनिटासाठी आपण ही मुंडी सुरुवातीला शिजवून घेऊया. पंचवीस मिनिटं झालेत. हे बघा, झाकणावरचं पाणी सगळी वाफ झाली आहे. आता झाकण काढून बघूया. मुंडी जवळपास आपली ही शिजतच आली आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण चणा डाळ घालणार आहोत. अर्धी वाटी चणा डाळ मी भिजत ठेवली होती, भिजून ती एक वाटी झाली आहे. एक दीड तास चणा डाळ अशी भिजवून ठेवली ना का ती झटपट शिजते, म्हणून मी मुंडीसोबत ती शिजायला घातली नव्हती. चणा डाळ ॲड केल्यावर हे जे वाटण आपण वाटून घेतले ते ॲड करूया. आता ह्यात एक चमचा गरम मसाला ॲड करते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पाण्याचं प्रमाण पातळ घट्ट तुम्हाला कसं हवं तसं तुम्ही यूज करू शकता. मीठ तर अगोदरच घातलेलं, मीठ अगोदर घातलं ना का मटण असो किंवा मुंडी झटपट शिजली जाते. पुन्हा आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि झाकणावर मी गरम पाणीच ठेवते. आणखीन एक दहा ते पंधरा मिनिटासाठी डाळ आणि मुंडी शिजवून घेऊया. आणखी दहा ते पंधरा मिनिटं झाले, झाकण काढून आपण बघूया. हे बघा, डाळ तर अगदी व्यवस्थित शिजली आहे आणि मुंडी तर मगाशीच आपण शिजवून घेतली होती. आता गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर एक छानशी ह्याला उकळी काढून घेऊया. मूठभर कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर.
तुम्ही बघू शकता चमचमीत अशी आपली ही आगरी पद्धतीची डाळ मुंडी तयार झाली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि तयार झालेली ही डाळ मुंडी आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. पाच ते सहा मिनिटं झालेत, वाफ पण थोडी कमी झाली आहे. आपण झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता सुंदर आणि चमचमीत अशी आपली आगरी पद्धतीची ही डाळ मुंडी तयार झाली आहे. तयार झालेली डाळ मुंडी आता मी सर्विंग बोलमध्ये सर्व करते. तुम्ही बघितलं असेल का मुंडी शिजवताना मी गरम पाणी घातलं होतं, त्यामुळे झटपट अशी आपली ही मुंडी पण शिजली गेली आहे. ही डाळ मुंडी नॉर्मली तुम्ही डोंबिवली, कल्याण, भिवंडी, बदलापूर ह्या साईडला जर तुम्ही हळदीला गेलात तर तिथे स्पेशली ही डाळ मुंडी बनवली जाते. तुम्हाला पण जर मी बनवलेली आमच्या हळदीतली स्पेशल अशी डाळ मुंडीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी ही डाळ मुंडी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही डाळ मुंडी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या डाळ मुंडीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.